गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा राजीनामा नाट्य सर्वांनाच माहिती आहे या राजीनामा नाट्यामुळे गोकुलच्या अध्यक्ष पदाच्या निवडीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे आधी आडेवेडे घेणाऱ्या अरुण डोंगळेंनी अखेर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय आता नवीन अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता लागून राहिली आहे आमचे प्रतिनिधी राजेंद्र मकोटे यांनी याबाबतची माहिती दिली आहे नमस्कार टी व्ही नेक्स्ट मराठीच्या वतीने आपलं स्वागत कोल्हापूर जिल्ह्याचं नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या कोल्हापूर जिल्हा संघ आता गोकुलच्या अध्यक्षपदाच्या निवडीतून गेले दोन आठवडे सुरुवात असलेल्या माचा पण अनुभवलेला आहे मावळते अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा राजीनामा देण्यास झालेला विलंब आणि हा विषय एक स्थानिक पातळीवरून मंत्रालयात झाले आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यात प्रत्यक्ष आपला असा सहभाग नोंदवले या सर्व पैलूने ही निव ही अध्यक्षाची निवड ही नक्कीच लक्षवेध्याची ठरलेली आहे त्यामुळं या पार्श्वभूमीवर आता शुक्रवारी अगदी अगदी अठ्ठेचाळीस तासानं होणाऱ्या गोकुळ शिरगाव येथील मुख्यालयातील अध्यक्ष निवडणीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे दरम्यान यासाठी दोन दिवसापूर्वी शासकीय विश्राम येथे या सर्व गोकुळमध्ये सत्ताधारी असणारे आणि मुख्याने सूत्र हलवणारे राज राज्याचे वैद्यकीय शिक्षणमध्ये हसन मुश्रीफ त्याच्याबरोबर काँग्रेस नेते सतेज पाटील आणि सर्वांची बैठक झाली मात्र त्या बैठकीस आपल्याला बोलवलं नाही आपला वेळेत निरोप मिळाला नाही अशा काही सदस्यांनी तक्रारी केलेली आहेत काही सुखानुसित सदस्यांनी तक्रारी केल्या आहेत ज्यामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही आपणास निमंत्रण का दिलं नाही अशी जाहीर विचारणा केली होती या सर्व पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी जे बंद पकडेतून नाव जाईल त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे त्यामुळे आता हे नाव कोणाचं असेल शशिकांत पाटील सुळेकरांचं नाव यामध्ये सर्वपक्षीय चेहरा म्हणून आघाडीवर आहे मात्र अखेर ते शेवटी बंद आहे आणि ते कुणाच्या नावाने खुलणार याकडे आपण सहकार क्षेत्राचं सर्वांचंच लक्ष राबवून राहिलेली आहे याच्या अपडेट आप आम्ही आपला वेळोवेळी पुरवणार आहोत टी व्ही नेक्स्ट मराठीसाठी मी राजेंद्र मुकोटे